नाही, असं नाही होत ना. ज्याचा आमदाराच्या विरोधामध्ये आपण टाकला तर आमदाराच्या गाडी बसायचं काम नाही. नाही नाही, आमदाराच्या गाडीमध्ये बसून आले नाही. ते तेवढं असं तर लोटायचं जातं तिकडे आमदाराला. आपण त्यांच्या विरोधात टाकलं, त्याच्या गाडीमध्ये
Maharashtra Sandesh News मध्ये आपले स्वागत आहे. हिंगणघाट शासकीय मेडिकल कॉलेज संघर्ष समिती मध्ये माजली दुतर्फी, खळबळजनक व्हिडिओ व्हायरल. हिंगणघाट शासकीय मेडिकल कॉलेज संघर्ष समितीने केलेले आंदोलन हे आमदार समीर कुणावर यांच्या विरुद्ध होते की हिंगणघाट शासकीय मेडिकल कॉलेज हिंगणघाट शहरात व्हावे म्हणून होते. एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्यात संघर्ष समितीचे पदाधिकारी आणि सर्व पक्षीय नेते उपस्थित होते. यावेळी तिथे काही नेत्यांनी हे आंदोलन आमदार समीर कुणावर यांच्या विरुद्ध होते अशा व्हिडिओ व्हायरल झाल्याने हिंगणघाट शासकीय मेडिकल कॉलेज संघर्ष समितीमध्ये माजली दुतर्फी असे चित्र दिसून येते आहे. हिंगणघाट येथे शासकीय मेडिकल कॉलेजसाठी मागील काही महिन्यांपासून संघर्ष सुरू आहे. त्यात शासकीय मेडिकल महाविद्यालय संघर्ष महिला समितीसह सर्व पक्षीय नेते मंडळी यांनी हिंगणघाट शासकीय मेडिकल कॉलेज हे हिंगणघाट शहरातील शासकीय जागेत व्हावे म्हणून सोमवारपासून महिलांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले होते. त्यामुळे काल जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी हिंगणघाट येथे येऊन जागेची पाहणी करून सर्वपक्षीय बैठक घेऊन यावर तोडगा काढण्याचे आश्वासन दिले आणि आमदार समीर कुणावर यांच्या उपस्थितीत अन्नत्याग आंदोलन करणाऱ्या महिलांना निंबू पाणी देऊन हे आंदोलन स्थगित करण्यात आले.
नाही, असं नाही होत ना. ज्याचा आमदाराच्या विरोधामध्ये आपण टाकला तर आमदाराच्या गाडी बसायचं काम नाही. नाही नाही, आमदाराच्या गाडीमध्ये बसून आले नाही. ते तेवढं असं तर लोटायचं जातं तिकडे आमदाराला. आपण त्यांच्या विरोधात टाकलं, त्याच्या गाडीमध्ये
नाही,
असं नाही होत ना. ज्याचा आमदाराच्या विरोधामध्ये आपण टाकला तर आमदाराच्या गाडी बसायचं काम नाही. नाही नाही, आमदाराच्या गाडीमध्ये बसून आले नाही. ते तेवढं असं तर लोटायचं जातं तिकडे आमदाराला.
आपण त्यांच्या विरोधात टाकलं, त्याच्या गाडी.
एवढं जर खतरा घेऊन बसला, गाड्या बागड्या घातल्या तेव्हा नाही आले. आज आले.